नमस्कार.
नमस्कार.
नाव?
विठ्ठल लक्ष्मण धर्माळे, पिंपरी खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
संत्र्याची बाग आहे आपली, किती वर्ष झाले?
हा जवळपास याले बारा ते तेरा वर्षाची बाग आहे.
हां. याला आर पी एस शहात्तर वापरला आपण आतापर्यंत?
हो, आर पी शहात्तर ग्रॅन्युअल वापरलं, त्याच्यानंतर कंपोस्ट रिच वापरलं, अ, अशी याची फवारणी केली.
हां. हां.
याले पहिले पत्ती फार कमी होती, आ, काही क्वालिटी नव्हती, काही नव्हती, नव्हती निघत जाय निघत जाय तर खाली पाणी पळत जात.
हां. हम्म.
पण ज्या वेळेपासून आपल्याला मला वैभव भाऊ डांगरे मिळाले तर त्यांची मी एक संमती घेतली. त्यांनी मी पहिले बगीच्यात येऊन पाहिलं की ते म्हणत बुवा की तुम्ही असं एक काम करा, एक डुबले म्हणून एक आर पी एस शहात्तरची ग्रॅन्युअलची बॅग टाका एकरीला पाच किलो. तर मग आता एकरीला पाच किलो तर मी तीन एकरात सात बॅगा टाकून दिल्या.
त्याचे रिझल्ट काय वाटले मग?
त्याचे रिझल्ट मला एकदम छान वाटले. पहिले बगीचा माझा पिवळसर पिवळसर असा- असायचा, कधी शेतामध्ये आलं की पिवळेच पिवळे असायचे.
हम्म,
हे आमचे इकडून गोपालभाऊ धर्माळे आहेत, ते नेहमी आर पी एस शहात्तरच मारायचे, पण माझा विश्वासच नाव व्हायचा त्याच्यात.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मी केमिकल वापरायचो, ते आर सी एफ शहात्तर धन्वंतरीचे वापरत.
हां.
मग असं करता करता त्यांचे मी झाडं पाहावं, मी म्हणून त्यांचा खर्च माझ्यापेक्षा कमी आहे, मी भरपूर केमिकलचे फवारे मारून राहिलो, माझे झाडं असे का नाही? मग माझे झाडं का नाही तर मी असा अंदाज पकडला की चला आपण एक डुबले म्हणून एक धन्वंतरीचं प्रोडक्ट आपण वापरत जाऊ, चला नाहीतरी आपल्याला केमिकलच्या फवारण्यानं तर रिझल्ट येऊनच नाही राहिला, तर मग आता एक वेळ आपण याचेही डुबून जाऊ.
वापरत. हम्म, हम्म.
तर मला वैभव भाऊ डांगरे मिळाले. वैभव डांगरे भाऊन मला एक संमती दिली की चला मी तुम्हाला एक मार्गदर्शन करतो, तुमचे झाडं जमतात, असं करा तसं करा. तर गेल्या वर्षीपासून मी एक पहिले आर सी एफ शहात्तरची फवारणी केली, त्याच्यानंतर ग्रॅन्युअल टाकलं, त्याच्यानंतर अजून आर पी एस शहात्तरची फवारणी केली, त्याच्यानंतर कंपोस्ट रिच टाकलं.
कंपोस्ट रिचचे काय रिझल्ट वाटले?
कंपोस्ट रिचचे रिझल्ट आता तुम्हाला डोळ्यासमोर दिसतात. पहिले याच्यामध्ये गवत होतं, आता याच्यात गवत दिसते का तुम्हाला?
हम्म, हम्म.
काळी माती दिसते.
काळी माती दिसते, कमी झालेलं आहे.
थोडासा कॅमेरा तुम्ही जवळ करा, प्रेक्षकांना पाहू द्या तुमच्या,
बरोबर.
काळी माती दिसते, दिसून तण कमी म्हणजे पहिले रोंडप मारला आम्ही.
हम्म. गवत कमी आहे, तण कमी आहे शेतात. हम्म, हम्म.
एक मिनिट व्हिडिओ इकडे करा.
हम्म.
पहिले रोंडप मारलं, रोंडप मारल्यानंतर हे जे तण आहे हे तण पूर्ण सुकलं होतं.
हम्म. हां.
नंतर तुम्ही मला सांगितलं की बा याच्यामध्ये आपण कॉम्पोस्ट रिच टाकू, कंपोस्ट रिच टाकू.
कंपोस्ट रिच वापरा. हम्म.
कंपोस्ट रिच मी एका पंपाला म्हणजे दहा पंपाला तुम्ही एक बॉटल सांगितली होती, दीडशे ग्रॅमची बॉटल येते ते, तर मी एक बॉटल ऐवजी दीड बॉटल मारली, कारण की आमचा वीस लिटरचा पंप असते.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
तुम्ही सांगितलं पंधरा लिटरच्या पंपाले की काय दोनशे लिटर पाण्याले,
दोनशे लिटर पाण्याला एक बॉटल होती, तुम्ही दीड वापरली समजा.
हा आम्ही दीड वापरली. तर आम्ही दीड वापरली.
ठीक आहे.
आता तुमच्या नजरेसामने हे माती अशी अशी झाली आहे, हे पहा तुम्ही, माती अशी झाली.
म्हणजे याच्यातलं पूर्ण तण जे होतं सुकलेलं ते पूर्ण खतात रूपांतर झालं.
आता माती अशी झाली आणि पावसाळ्यामध्ये जमीन
इकून मारलं आणि इकून
हम्म. इकडून मारलेलं नाही आहे,
कडक येत असते.
इकून मारलं नाही.
इकडून मारलेलं आहे.
हा तर आता जमीन तुम्ही पाहिली, हे पावसाळ्याची जमीन आहे.
हां.
एक मिनिट इकडे दाखवा.
हां.
आता मी तुम्हाला एक खड्डा करून दाखवतो. जमीन अशी भुसभुशीत निघते.
हम्म.
तसंच पावसाळ्यात आता तुम्ही कोणाच्याही शेतामध्ये जासाल तर पाऊस सुरुवात झाली तापासून, तर आजची तारीख किती आहे?
हम्म. एकतीस जुलै.
एकतीस जुलै. पाऊस सुरू झाल्यापासून तर एकतीस जुलैपर्यंत न डवरे वाहिलेले, वखर वाहिलेलं, न ट्रॅक्टर रोटारेटर वाहिलेले, त्याच्या शेतात जा तुम्ही, गड्डा होते का? आता याच्यात मी तुम्हाला गड्डा करून दाखवतो, पाहायचा.
नाही. हम्म. भुसभुशीत झालेली आहे जमीन.
हा बा, पाहून घ्या आता, एकदम नरम जमीन झाली, माती मुलायम झाली.
हम्म. नरम झालेली आहे जमीन, माती मुलायम झालेली आहे. हां. खर्च कमी होऊन तुम्हाला उत्पन्नात काय आशा वाटत आहे अधिक?
आता या वर्षी कसं झालं, या वर्षी पावसाळ्यात लवकर सुरुवात झाली.
मे महिना मे महिन्यात पाऊस पडल्यामुळे.
मे महिन्यात ताण बसला नाही आहे, मे महिन्यात ताण बसला नाही आहे, त्यामुळे काय झालं की बगीचा फुट्याचे जे चान्सेस होते ते सर्व चालले गेले चालले गेले.
हम्म, हम्म. हम्म. चालले गेले.
तर आता पाहू पुढच्या वर्षी. आता ते एक मिनिट इकडे ये.
एक मिनिट. हां.
गोपालभाऊ धर्माळेचा मुलगा आहे, यांचा बगीचा फुटे पण फार कमी फुटे, कमी फुटे.
नमस्कार. हां. कमी फुटे.
मग त्याच्यानंतर यांनी काय केलं, उन्हाळ्यामध्ये म्हणजे आपण ज्यावेळेस ताण सोडतो एका महिन्याच्या अंतराने, याने एक फवारणी केली कंपोस्ट रिचची.
हां. सोडतो. हम्म.
आता कंपोस्ट रिचची फवारणी केली आणि एक पाणी देऊन दिलं, शिपीचं पाणी दिलं, शिपीचं पाणी देऊन दिलं, शिपीचं पाणी दिलं.
हम्म. शेपीचं पाणी दिलं. हम्म.
आमच्या गावात पिंपरी गाव आहे, जवळपास चार हजार लोकसंख्येचं गाव आहे, ज्याच्याजवळ दोन एकर शेती आहे, एक एकर भर शेती आहे, त्यांनी सुद्धा बगीचा लावला.
संत्रा आहेच, संत्राचंच गाव आहे समजा.
संत्रा आहे, हा संत्र्याचंच गाव आहे. दर इतक्या कास्तकार मिळून फक्त या गळ्याचा संत्रा फुटला,
चला, अभिनंदन तुमचं.
धन्यवाद.
बाकीचा कोणाचा संत्रा फुटला नाही. चार एकर शेत आहे, चार एकर शेतामध्ये जवळपास झाडं किती आहेत तुझे?
सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी झाड.
सहाशे ऐंशी मधून त्यातलं एकरभर खाली होतं.
हां.
एकरभर आता असतेच ना, सर्व झाडं फुटतात असतला बा काही भाग नाही, काही भाग राहते, काही फुटते.
असतेच थोडं, सर्व नसतात फुटत, बरोबर आहे.
तर यांनी आठशे शहात्तरचं प्रोडक्ट वापरलं, याला एकोणतीस लाख रुपयाचे मिळाले.
कोणते कोणते प्रोडक्ट वापरले आपण?
आर पी एस शहात्तर टोटल समजा किट जे आहे ते धन्वंतरीचे पूर्ण किटच, सर्व धन्व धन्वंतरीचे.
पूर्ण धन्वंतरीची किटच वापरली. ठीक, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.